आयुष्यात एकच गोष्ट करा, स्वतःचे नाव मोठे करण्यासाठी दुसऱ्याचे नाव बदनाम करू नका. चांगला काळ आला की माणूस अहंकार दाखवतो, याचे परिणाम त्याला वाईट काळात दिसतात. थोडा वेळ लागेल, पण आपण चांगल्या भावनेने पेरलेले चांगलेच उगवते, मग ते आपले कर्म असो किंवा आणखी काही. दुःखाचा विचार करत बसले की समोर उभे असलेले सुख पण डोळ्यांना दिसत नाही. सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा माणसाच्या मनस्थितीवर जास्त अवलंबून असते. आयुष्यात संगीताला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबतच्या व्यक्तींमधून येतात. जीवनात कधी संकटे आली तर त्यांच्यावर पाय देऊन उभे राहा, त्यामुळे संकटाची उंची कमी होते आणि तीच संकट पार पण करता येतात. जीवनात दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक वेळ आणि दुसरे प्रेम. वेळ हे कोणाचे नसते आणि प्रेम हे प्रत्येकाने होत नसते. प्रेम मिळण्याच्या प्रयत्नात कधी कधी आयुष्याची खेळणी बनून जाते. आपण ज्याला हृदयात ठेवण्याचा प्रयत्न करतो ते चेहरे फक्त आठवण बनून राहतात. प्रेम करायचे तर असे करायचे की ती व्यक्ती आपल्याला मिळो अथवा ना मिळो, पण कधी त्या व्यक्तीने प्रेम शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण आली पाहिजे. जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कुणाशीही प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकवावे असे की तोडणे अवघड होईल. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्काने रुसता आले पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातले पाणी अलगद पुसता आले पाहिजे. मान अपमान प्रेमात काहीच नसते, आपल्याला फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आले पाहिजे. फक्त प्रेम त्याच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा की दोन क्षण थांब, आणि तो त्या क्षणासाठी पूर्ण आयुष्यभर थांबेल. फक्त काही लोकांवर प्रेम करण्यापेक्षा सगळ्यांवर प्रेम करत राहा, कारण काही लोक हृदय तोडतील तेव्हा सगळेजण हृदय जोडायला नक्की येतील. कुणी नाही रडत कुणासाठी, वेळेनुसार अश्रूही कधी मरून जातात तर कधी बदलून जातात प्रेमासारखे. कुणावरही प्रेम करणे हा वेडेपणा, कुणीतरी आपल्यावर प्रेम करणे ही भेट, आणि आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणे म्हणजे नसीब. प्रेम आणि कौतुक योग्य वेळी व्यक्त न केल्यास त्याची किंमत शून्य असते. मनात प्रेम असेल ना तर सगळ्या गोष्टी समजून घेता येतात. प्रेम हे तेव्हाच टिकते जेव्हा ते दोघांनाही हवे असते. मग ते टिकवण्यासाठी दोघे भांडतातही आणि समजूनही घेतात. स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडली जातात.
नाते मोत्याप्रमाणे असतात. जर का एखादा मोती खाली जरी पडला तरी त्याला खाली वाकून उचलायला हवे. प्रेम पण किती विचित्र असते ना, ज्याच्यावर पण होते ना त्याच्यासोबत भांडण तर खूप होते, पण त्याच्यासोबत जर एक तास पण बोलणे नाही झाले ना तर जीव शरीराला सोडून गेल्यासारखे होते. एखादी व्यक्ती तुमची काळजी घेत असते ती त्याला गरज आहे म्हणून नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी कोणीतरी खास असता म्हणून. प्रेम म्हणजे गवताचे एक नाजूक पाते असते, हृदयाला हृदयाशी जोडणारे एक पवित्र नाते असते. जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम, जे सहसा मिळत नाही. प्रेमात शंका आणि राग तेच लोक करतात ज्यांना तुम्हाला गमावण्याची भीती असते. आयुष्यात काही लोक असे असतात, आपण फक्त त्यांच्यावर प्रेम करू शकतो, त्यांना मिळवू शकत नाही. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. कुणासाठी जळताना स्वतः व्हायचे अंधार, आदळ्याला वाट घ्यावी असा दिव्यांचा संसार. आजकाल कोणाशी जास्त पटत नाही, बोललेले कोणाला आवडत नाही, जवळ असलेलेच मग दूर होताना क्षणाचाही विचार करत नाही. प्रेमात पडणे खूप सोपे असते, पण जन्मभर प्रेम करून कोणत्याही परिस्थितीत साथ देणे म्हणजे खरे प्रेम. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागते जी तुम्हाला हसायचे नसते तेव्हा पण ती हसवण्याचा प्रयत्न करते. प्रेमामध्ये वाद नसावा, संवाद असावा. राग नसावा, अनुराग असावा. जीवन देणे नसावे, जीवन लावणे असावे. तुमच्यासाठी काय पण नसावे, तू तिथे मी असावे. रुसवणे आणि मनवणे हा जीवनाचा एकच भाग आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, तात्पुरते रुसा पण मनात आदर आणि प्रेम कायम ठेवा. अगदीच कठीण नसते कुणाला तरी समजून घेणे, समजून न घेता काय ते प्रेम करणे. खूप सोपे असते कुणीतरी आवडणे, पण खूप कठीण असते कुणाचे तरी आवडीचे होणे. प्रेम असो वा मैत्री, जर हृदयापासून केली तर त्याच्याशिवाय एक मिनिट पण राहू शकत नाही. जीवन नुसते जगायचे नसते, त्याला समजवायचे असते. सजविताना कोणीतरी हवे असते. प्रेम नुसते करायचे नसते, तर ते टिकवायचे असते. ते टिकवायला दोघांचे प्रेम महत्त्वाचे असते.